आपण बटाट्या वड्यासाठी हे बटाटे आता उकडतोय, तर कुकरमध्ये मी पाणी घातलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाडगा ठेवला आहे. बटाटे वडे किंवा पॅटीस वगैरे करताना बटाटे डायरेक्ट पाण्यामध्ये घालून उकडायचे नाही, कारण का त्याच्यामध्ये ते शिजताना पाणी जातं आणि मग त्याचा असा गिचका होतो, म्हणजे असं कोरडं राहत नाही बटाटा तो. तर आता साधारण अर्धा किलो हे बटाटे आहेत, तर त्याच्यामध्ये हे बघा हे मीडियम साईजचे आहेत, अगदी एक हात अगदीच छोटा आहे, तर सात बटाटे आलेले आहेत. साधारण एवढ्या साईजचे घेतले, म्हणजे तुमच्या जर घरात बटाटे असतील तर एवढे एवढ्या साईजचे घेतले तुम्ही तर साधारण सहा बटाटे भरतील. आता हा अगदीच छोटा आहे, हा पण माझ्या हातातला छोटा आहे, तीन बटाटे छोटे आहेत, पण हे सात बटाटे आहेत अर्धा किलोमध्ये. तर ते मी आता कुकरला लावून तीन शिट्ट्या घेते. तुमचे जर बटाटे फार मोठे असतील ना तर मग शिट्ट्या जरा जास्त घ्या, नाही तर मध्ये शिजत नाही. आता हे मी कुकरला लावते, खाली पाणी घातले, त्याच्यामध्ये एक वाडगा ठेवला आहे, भांडा भांडं ठेवले आणि त्याच्यामध्ये बटाटे घालून मी त्याला आता तीन शिट्ट्या घेते. हॅलो, मी Amarjyoti Khedkar. आज आपण बटाटे वड्याचं प्रमाण बघतोय. तर त्याच्यासाठी हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, अर्धा किलो वजनाने अर्धा किलो आहेत. आणि जर असं मीडियम साईजचे तुम्ही घेतले तर सहा बटाटे अर्धा किलो भरतील. आणि त्याच्यासाठी घेतलं आहे आपण पाच सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि एक लसणीचा गड्डा, म्हणजे मीडियम लसणीचा गड्डा असेल तर, हल्ली कारण मोठे मोठे येतात खूप म्हणून, तर मीडियम एक लसणीचा गड्डा. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ह्याला दहा बारा लसणीच्या पाकळ्या पुरतात, पण आजकाल लसणाला वास नसतो, त्यामुळे मग एक गड्डा लसणीचा आणि साधारण एक इंच भर आलं आणि पाच सहा हिरव्या मिरच्या. आणि त्याच्यासाठी आता हे हे वाटण करून घेणार आहे मी. आणि त्याच्यासाठी जे आपलं पीठ भिजवायचं आहे त्याला एक वाटी भरून, म्हणजे ही वाटी आहे, ही एक वाटी भरून डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक मोठा टेबलस्पून भरून तांदळाचं पीठ टाकलं आहे मी. त्याच्यात आता एक चमचा मिरची पावडर टाकणार आहे आणि थोडं चवीला मीठ टाकणार आहे. आणि करताना म्हणजे पीठ भिजवता भिजवून झालं की मी चिमूटभर सोडा घालणार आहे आणि त्याच्यामध्ये गरम दोन चमचे तेल टाकणार आहे. आता ह्याच्यात मी हळद टाकणार नाही आहे, कारण हळद टाकली ना की वडे तळल्यावर त्याचा जो रंग किंचित लालसर असं दिसायला पाहिजे तो दिसत नाही, त्यामुळे मी हळद टाकणार नाही आहे. हळद आणि काही ऑप्शनल आहे, म्हणजे त्यांनी काही चवीत फरक पडत नाही, पण रंगात मात्र जरूर फरक पडतो. आणि एक छोटा चमचा धणे जिऱ्याची पावडर टाकायची, म्हणजे पिठाला पण वास छान येतो. आता आपण हे मिक्सरला आधी फिरवून घेऊया. हे बटाटे मी उकडलेले आहेत, ते सोलून घेऊया आणि त्याचे बारीक तुकडे करूया.
हे बघा, आता मी कढईत एका छोट्या कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी उडदाची डाळ टाकते. उडदाची डाळ ना अशी छान लागते वड्यामध्ये, जेव्हा वडे खाताना आपल्याला येते ना दातामध्ये, तर ती छान लागते. तर ही थोडी उडदाची डाळ टाकते मी ह्याच्यामध्ये. उडदाची डाळ चांगली तळून झाली ना की मी थोडा ह्याच्यामध्ये हिंग घालणार आहे. हिंगाचा वास छान लागतो आणि आपल्या डाळीचं पीठ वगैरे असतं त्यामुळे थोडासा हिंग घालणार आहे मी. बघा, उडदाची डाळ थोडीशी व्हायला लागली, अगदी करपवायची नाही. त्याच्यामध्ये थोडा हिंग घातला आहे आणि अगदी किंचित रंगासाठी म्हणून अगदी एवढासाच मी मिरची पावडर टाकते. ही काश्मीरी मिरची पावडर आहे तर ती टाकते. आणि ह्याच्यामध्येच आहे ना आपल्याला हे आलं लसूण मिरची वाटलेली आहे ना हे, आता ह्याच्यामध्ये काय काय जण धणे पण टाकतात वाटताना, तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात धणे टाका. आणि काही लोक लसूण घालत नाही, नुसतं आलं मिरची आणि जिरं असं वाटून घालतात. तुम्हाला आवडत असेल तर, म्हणजे आवडत नसेल तर लसूण घालू नका. तर मी हे वाटण ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि हे ना चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. जे म्हणजे ह्या जो लसणाचा कच्चेपणा आहे ना तो सगळा गेला पाहिजे आणि खमंग असा झाला पाहिजे. तर तो ना त्या वड्याला खमंग अशी चव येते. त्यामुळे हे मी छान आता बारीक गॅस ठेवून परतून घेणार आहे हे वाटण. आणि मग त्याच्यामध्ये मी हा एक मीडियम कांदा चिरलेला आहे तो घालून तो पण परतून घेणार आहे. कांदा खूप शिजवायचा नाही आहे मऊ वगैरे, पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पाणी आहे ना ते सगळं गेलं पाहिजे परतून, कारण नाही तर मग वड्याचं जे आपण सारण करतो ते ना असं पातळ पातळ होतं. हे बघा, आता हा लसूण आणि आलं आणि मिरची हे छान तेलामध्ये परतून झालेलं आहे, त्याचा असा खमंग वास सुटलेला आहे. आता हे जेव्हा आपण बटाटे बटाट्यामध्ये टाकतो ना तेव्हा त्याला खूप छान म्हणजे असा वास येतो. आता हा कांदासुद्धा ह्याच्यामध्ये टाकून मी परतून घेणार आहे, कारण कांद्याला पाणी असतं आणि ते जर आता कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर टाका, नाही टाकला कांदा नाही टाकला तरी चालेल. तर मी हे कांदा, आमच्याकडे कांदा आवडतो म्हणून मी कांदा टाकते, कांदा नाही टाकला तरी चालेल. तर हे कांदासुद्धा ह्याच्यामध्ये मी आता जरा परतून घेते, म्हणजे कांद्याचं जे पाणी असतं ना ते सगळं निघून जातं आणि वड्याचं जे सारण आहे आपण करणार आहे त्याला असं पातळ होत नाही ते, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. आता कांदा चांगला परतून घेऊ आपण आणि मग त्याच्यामध्ये मी आता हळद टाकते, कारण ह्याच्यात हे हळदसुद्धा ऑप्शनल आहे, काही लोक हळद टाकतात काही लोक नाही टाकत, तुम्हाला टाकायची तर टाका, असं काही नाही. थोडी हळद टाकते आणि थोडी धणे जिऱ्याची पावडर टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये.
असं हे सगळं मिश्रण छान परतून घेते मी आणि मग ते आपण बटाटे कुस्करले ना, बटाटे कुस्करायचे, चिरायचे वगैरे नाही, आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्येच मी मीठ टाकणार आहे कांद्यामध्येच, म्हणजे सगळं हे व्यवस्थित लागतं. असा आलं लसूण आणि हे जे परतलं आहे ना तेलामध्ये, त्याचा इतका खमंग वास येतोय ना, खूप छान वास येतोय. तर हे छान आता परतून झालं की आपण ते बटाट्यावर टाकणार आहे आणि बटाट्याला चांगलं चोळून घेणार आहे. हे बघा, आता हे छान कांदा ह्याच्यात परतून घेतला आहे, कांद्याचं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता हे मी हे जे बटाटे सोललेले आहेत त्या बटाट्यावर हे सगळं मी मिश्रण टाकणार आहे आणि ह्याच्यात आपण सगळंच टाकलं आहे, मीठ वगैरे सगळं टाकलं आहे, त्यामुळे आता काही टाकायची गरज नाही आहे. आणि हे सगळे बटाटे मी आता छान हे पावभाजीचं स्मॅश करायचं असतं वडा भाजी, तर त्यांनी मी हे सगळे बटाटे असे हे करून घेणार आहे, कुस्करून घेणार आहे. कारण बटाट्याच्या फोडी फार जाड जाड किंवा मोठ्या ठेवणार नाही आहे मी, कारण ते मिश्रण छान हे झालं तर खाताना छान लागतं. तसंच ह्याच्यामध्ये मी थोडा लिंबाचा रस आणि थोडी साखर टाकणार आहे. हे बघा, मी लिंबाचा रस ह्याच्यावर टाकते ह्या मिश्रणावर. थोडंसं आंबट असलं ना की छान लागतं, किंवा मग आमचूर पावडर टाकली तरी चालेल. आणि त्याला चवीला थोडा रस टाकलाय म्हणून थोडीशी साखर टाकणार आहे, अगदी अर्धा चमचाच आहे. तर हे मिश्रण मी आता मिक्स करून घेते सगळं आणि त्याचे गोळे करते आणि मग तुम्हाला सांगते की ते किती झाले ते. तसंच मी ना आता हे हे बघा, हे आपण पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलोला एक वाटी हे प्रमाण आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा म्हणजे टेबलस्पून ह्याचं टाक पीठ टाकायचं तांदळाचं, त्याच्यामुळे ते छान क्रिस्पी होतात वडे. आणि ह्याच्यामध्ये आता काय काय घालायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये मी आता एक छोटा चमचा भरून लाल तिखट टाकते, त्याच्यानंतर थोडीशी धणे जिऱ्याची पावडर टाकते. हळद घालणार नाही आहे, कारण हळद घातली ना का वड्याचा रंग असा छान येत नाही, लाल लाल असा येत नाही, त्यामुळे हळद घालणार नाही आहे. आणि मीठ टाकते. आणि हे पीठ आता आपल्याला भिजवायचं आहे. तर हे भिजवताना मी हे मिक्सरचं पा पाणी होतं जे आलं लसूण वाटून घेतलेलं, तर ते पाणी आहे तेच घालणार आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे मग आलं लसणाची चव ह्याला छान लागेल. तर हे पीठ मी भिजवून घेते आणि तुम्हाला दाखवते की किती घट्ट आणि हे करायचं ते भिजवायचं ते.
हे बघा, आता हे पीठ भिजवले मी आणि हे साधारण असं एवढं पातळ भिजवायचं. आणि हे आता मी भिजवून ठेवणार आहे थोडा वेळ, कारण ते जरा मुरलं पाहिजे. ते मुरलं ना की जर समजा पीठ मला घट्ट वाटलं तर मग मी थोडंसं पाणी टाकीन ह्याच्यामध्ये. साधारण मला एक वाटी पीठ आहे, त्याला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आणि वाटलंच तर मी अजून दोन चमचे वरतून पाणी घालीन. आणि वडे तळायच्या वेळेला ह्याच्यामध्ये मी चिमूटभर खायचा सोडा टाकणार आहे आणि दोन चमचे कडक तेल टाकणार आहे. त्यामुळे वडे वरचं जे आवरण आहे ना ते क्रिस्पी होतं. आणि हे आहे ना पीठ खूप जाड ठेवायचं नाही, म्हणजे घट्ट ठेवायचं नाही, तर वडे नाही तर खूप पीठ जाड जाड वाटतं वरचं पीठ, आणि खूप पातळ झालं ना तर ते वड्याला चिकटत नाही, ते सगळं तेलामध्येच जातं. त्यामुळे असं व्यवस्थित म्हणजे एवढं घट्ट ठेवायचं. हे बघा, आता ह्या पिठामध्ये मी चिमूटभर म्हणजे एवढाच सोडा टाकते आणि त्याच्यावर मी थोडं गरम तेल टाकणार आहे. म्हणजे मग हे तापलेलं आहे तेल, तर ते मी थोडं ह्याच्यावर ह्या सोड्यावर टाकते, म्हणजे मग आपले छान वडे क्रिस्पी होतील. तर हे सगळं मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. हे बघा, आता जे आपण प्रमाण घेतलेलं अर्धा किलोचं, साधारण ह्या मापाचे पंधरा वडे झालेले आहेत. जर तुम्हाला मोठे करायचे असतील तर एक थोडेसे कमी होतील, पण साधारण मीडियम साईजचे असे पंधरा वडे झाले झालेले आहेत. हे मी सगळे करून घेतलेले आहेत त्याचे. आता आपण तळूया. हे बघा, आपले छान एकदम क्रिस्पी वडे तळून झालेले आहेत आणि तुम्हाला ह्याच्यात समजेल किती क्रिस्पी झाले ते. बघा, आवाज येतोय त्याचा. आणि असे गरम गरम वडे खाल्ले ना की मग ते छान छानच लागतात. आणि त्याचं हे कडेला पीठ आलेलं असतं ते पण खूप छान लागतं. आता हे वडे आपण थोडंसं वडापावसाठी मी तयार करते. हे बघा, आपला वडापाव तयार आहे. आणि घरी केलेले वडे गरम गरम आपल्याला खाता येतात आणि गरम गरम वडे खायला ना एकदम क्रिस्पी आणि छान लागतात. तसंच ह्याच्यामध्ये मी चिंचेची चटणी पण घातली आहे आणि लसणाची चटणी पण घातली आहे, त्यामुळे लसणाची चटणी बाजूला पण ठेवलेली आहे. असा गरम गरम वडापाव आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही पण बनवा आणि थंडीच्या दिवसात खायला खूप छान वाटतं. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.